नमस्कार मंडळी, गावठी गंगापूरकर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्याला जायचं होतं ट्रिपला. ट्रिपला म्हणजे महादेवाच्या ट्रिपला. संडे होता. आपण जाऊया आज, नवीन ब्लॉग बघूया. जातेगाव, जातेगावचं मोठं महादेव म्हणून प्रसिद्ध आहे. इथं पिनाकर महादेव म्हणून हे प्रसिद्ध आहे. इथे म्हणजे आपल्याला जाताना इथे पूर्णपणे असं डोंगर चढावा लागतो आणि येताना पण खाली डोंगर उतरावा लागतो, कारण की हा महादेव खूप प्राचीनमध्ये आहे बांधकाम केलेलं याचं. पहिले इथे जायला रस्ता नव्हता, पण आता रस्ता झाला आहे बऱ्यापैकी. आम्ही सगळेजण बसलो होतो गाडीत, पण आमची गाडी काही वरती लोड झालीच नाही. अर्ध्या रस्त्यात सोडून दिला आम्हाला. मग अर्ध्या रस्त्यातून आम्ही असे पायी पायी निघालो सगळेजण. सगळेजणांनी आम्ही टूर केलं होतं, सगळ्या लेडीजच होतो आम्ही. मी फर्स्ट टाईम व्हिजिट केली इथे. मला खूपच आवडलं आहे महादेवाचं मंदिर. असं छान मोठं नंदी होतं तिथे आणि कार्तिकेश्वरचं आणि गणपतीचं मंदिर होतं बाजूला. मी पूर्णपणे छोटे छोटे ब्लॉग तयार करून एक मोठा व्हिडिओ केला. मला हे महादेवाचं मंदिर खूपच आवडलं, कारण की असं श्रावण महिना म्हटला किंवा नाही म्हटला तरी महादेवाची व्हिजिट करायला मला पहिल्यापासून खूप आवडतं. हे जातेगावाचं मोठे महादेव असं म्हणून प्रसिद्ध आहे महादेव, म्हणून मला जायची इच्छा एक दोन आठवड्या पहिल्यापासूनच झाली होती. मग गेले तिथे. गंगाधरी गिरी महाराजांचं पण एक छोटीशी टेम्पल आहे बाजूला, असं हे आहे मंदिर छोटंसं. ते पण मी थोडंसं व्हिडिओ काढला त्यांचा. तिथे एक मोठं त्रिशूळ पण होता आणि एक डोंगरावरून खाली असे थोड्याशा पायऱ्या जातात. तिथे एक छोटीशी अशी म्हणजे विहीर आहे. ती खूप प्राचीन काळापासून तिथे विहीर आहे म्हणे आणि त्याच्यामध्ये ज्याला असं साप दिसला तो खूप असं नशिबवान असतो म्हणे. आम्हाला तिथं दिसला, छोटा नाग होता तो, छोटा असा पिल्लू होता, पण नागाचा पिल्लू होता. आम्ही बघून खूप असं खुश झालो ते बघितल्यावरती, कारण की ती खूप जुनी विहीर होती आणि तिथे खूपच असं हे होतं, कारण की असणारच तिथं, कारण की खूपच अशी आजूबाजूला जंगल परिसर होतं, तर म्हटल्यावरती प्राणी किडे कुडे राहणारच आहेत तिथं. उतरताना पण आम्ही असं पायी पायी आलो. उतरताना तर आम्हाला काहीच वाटलं नाही, मस्त एन्जॉय करत आलो आम्ही सगळेजण. फोटोशूट केले, छोटे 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 फोटोशूट करत होतो आम्ही. आणि माझा मुलगा तर मस्त पायी पायी उतरला पूर्ण आणि अर्ध्या रस्त्यात चढला पण. त्याने असं म्हटलंसुद्धा नाही मला की मम्मी घे का काही, काहीच नाही. येताना त्याला जत्रा भरलेली होती, तिथे एक छोटीशी बस घेतली, प्रसाद घेतला आम्ही. तुम्ही नक्की व्हिजिट करा मोठे महादेवाचे मंदिर, जातेगावला आहे ते.
सध्याला महादेवाचं सध्याला खूप क्रेज चालू आहे. आणि सोमवारी नका जाऊ तुम्ही श्रावण महिन्यात, कारण की तुमचे दर्शन अजिबात होणार नाही. खूप मोठी लाईन राहील तिथे. मध्ये व्हिजिट द्या तिथे. आणि परिसर एकदम नैसर्गिक खूप छान आहे तिथे बघण्यासारखं, फोटोशूटसाठी. आणि असं मन मन असं रमून गेलं ते पाहून सगळ्या गोष्टी. तुम्ही नक्की व्हिजिट करा. हे नाशिक तालुक्यामध्ये आहे.